नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आपण ऐकतोय. आज आपला पान क्रमांक आहे एकशे सत्त्याण्णव ते दोनशे. ब्राह्म मुहूर्तावर ज्ञानदेव पिंपळपारावरती आले तेव्हा त्यांना शिवगणात सामील झालेले विठ्ठलपंत त्यांची वाट पाहत उभे असलेले दिसलेत. ज्ञानदेवांना आश्चर्य वाटलं. त्यांनी आपल्या प्राणप्रिय वडिलांना साष्टांग नमस्कार घातला. विठ्ठलपंत ज्ञानदेवांना म्हणाले, ज्ञानूबाळा, आम्हा दोघांना वाटलं होतं की आमच्या देहपतनानंतर तरी हे आळंदीकर विद्वान ब्राह्मण तुम्हा चौघांना समाजात सामावून घेतील. आता तर त्यांनी ताळतंत्रच सोडलं आहे. तू एकटाच भिक्षा फेरीसाठी जातोस. गेले दोन दिवस मी तुझ्या मागून सूक्ष्म रूपात येत होतो. ज्ञानदेवा, हा छळ आपलं मानसिक बळ वाढवतो हे खरं असलं ना तरीही माझ्यापेक्षा ते तुला जास्त त्रास देत आहेत. तरीही तू तुझा धीर सोडू नकोस. जेवढं शक्य असेल तेवढं तू सहन कर. जन्मक्षणीच तुला सहन सिद्धी प्राप्त झाली आहे. बोलता बोलता विठ्ठलपंत अदृश्य झाले. ज्ञानदेवांचे डोळे अश्रूंनी डबडबले होते. ते पारावरती बसले आणि ओम नमः शिवायचा जप करीत असतानाच त्यांना समाधीचा अपूर्व अनुभव आला. ज्ञानदेवांना ध्यान लागलं होतं. पहाट झाली होती. मुक्ताई दुधाचा लोटा घेऊन आली आणि अत्यंत लढीवाळ शब्दात म्हणाली, ज्ञानूदादा, तू दूध घेतोस का रे? इतक्या हलक्या स्वरात उच्चारलेलं मुक्ताईचं स्वर जपध्यानात निमग्न असलेल्या आणि झालेल्या ज्ञानदेवांनी ते ऐकलंय. ते समाधीतून जागे झाले. मुक्ताईला पाहून ते मधुर स्मित करून म्हणाले, मुक्ते, तू आमची माय होऊन सेवा करतेस ग. आम्हा तिघांची तू पूर्णपणे काळजी घेतेस. आधी माये, तुझं ऋण कसं ग फेडायचं? मुक्ताई चटकन म्हणाली, ज्ञानूदादा, तुम्ही तिघं म्हणजे प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहात हे मलाही ज्ञात आहे. मी तुमच्यासारखी जपध्यानात कधी स्वतःला विसरत नाही. आईच्या पश्चात तुमची काळजी घेणं हीच माझी पूजा आहे रे. ज्ञानदेवांनी मुक्ताईचा हात हातात घेतला. पिंपळ पारावरून खाली उतरले आणि पर्णकुटीत आले. निवृत्तीनाथा सोपानाला गीतेचा श्लोक समजून सांगत होते. प्रसादे सर्व दुःखानां हानिस्योपजायते, प्रसन्न चेतुसे ह्याशु बुद्धिही पर्यवतिष्ठते. सोपाना, आपलं चित्त प्रसन्न असलं ना की सर्व प्रकारच्या मानवी दुःखांचा नाश होतो. ज्या महापुरुषांचं चित्त प्रसन्न आणि टवटवीत सदैव असतं ना, त्यांची बुद्धी परमात्म स्वरूपात त्वरित स्थिर होते. सोपाना, आपला हा ज्ञानुबाळ या श्लोकाचं जणू मूर्त रूपच आहे. महाविष्णूंनी त्याच्या रूपात या श्लोकाला मानवी आकार दिलेला आहे. ज्ञानदेवांनी आपल्या प्राणप्रिय सद्गुरू श्री निवृत्तीनाथांना साष्टांग नमस्कार घातलाय. निवृत्तीनाथ आशीर्वाद देत म्हणाले, ज्ञानोबाळा, भिक्षा फेरीला तू कंटाळा नाहीयेस ना? मला हे पूर्णपणे ठाऊक आहे की तातांना जसं ब्राह्मण आळीतल्या कुटील वृत्तीच्या ब्राह्मणांनी छळलं, तोच दाहक अनुभव तू केवळ दोन दिवसात घेतलास आणि सहन केलायस. आज माझ्या मनात आलंय की तुझ्याबरोबर भिक्षा फेरीला यावं आणि ह्या ब्राह्मणांनी तुझा जो नाहक छळ आरंभला आहे तो पूर्णपणे संपवावा. चक्र सोडणं सोपं आहे रे, परंतु तू काय किंवा मी काय यासाठी ह्या मानवी आकार धारण केलेला नाहीये. ज्ञानदेवा, समाजातल्या दुष्ट शक्तींना केवळ शांतीच्या बळावर नष्ट करण्यासाठी तू मानवी आकार धारण केलेला आहेस आणि या तुझ्या कार्यात मी तुला मदत करण्यासाठी कैलास पर्वत सोडलाय आणि बलरामासारखा तुझा वडील बंधू म्हणून मी प्रकट झालेलो आहे. विलक्षण अशा प्रज्ञेची आणि प्रतिभेची पहाट तुझ्या शांत चित्त आयुष्यात जन्मा अगोदरच उमलून आलेली आहे. तुझं तरल मन सर्व विद्यांना सहजपणे प्रसवतंय आणि हा माझा अनुभव आहे. त्यामुळेच तुझ्या मुखातून सर्व शास्त्र सहजपणे बाहेर पडणार आहेत. तू वैश्विक चमत्कार करणार आहेस आणि त्या चमत्काराची वेळ अजून आलेली नाही आहे. मानवी अत्याचार किती शांतपणे सहन करायचा असतो हे सुद्धा तुझ्या अवतार कार्याचं एक महत्त्वाचं अंग आहे. युगे येतील, युग जातील, परंतु हे विश्व तुला, तुझ्या आयुष्याला आणि मानवी आयुष्याला थक्क करणाऱ्या तुझ्या अक्षर कार्याला कधीच विसरणार नाही असे मी तुला आशीर्वाद देतो. ज्ञानदेवांचे डोळे सद्गुरूंच्या आशीर्वादाने आनंदाने भरून आलेत. ज्ञानदेवांनी सद्गुरूंना साष्टांग नमस्कार घातलेला आहे. आपल्या आनंदाश्रूंनी त्यांचे चरण धुतले आहेत. निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना अलगदपणे उठवलंय, त्यांना गाढ आलिंगन दिलंय, शिवतत्व त्यांच्या अंतःकरणात मुरवलंय. ज्ञानोबा, तू भिक्षाफेरीला जा, कितीही अन्याय झाला तरी तो शांतपणे सहन कर, केवळ तातांचं स्मरण कर आणि तेच तुला मानसिक पातळीवर सर्व अन्याय सहन करण्याचं विलक्षण बळ देतील. ते माझ्या गुणांमध्ये सामील झालेले आहेत हे तुला ब्राह्ममुहूर्तावर जाणवलेलंच आहे ना? शिवतत्व जागा झालेल्या निवृत्तीनाथांच्या मुखातून झाल सत्यदर्शन घडलेलं आहे आणि ज्ञानदेव आश्चर्यचकित झाले. त्यांच्या मनात त्या क्षणीच विचार आला, हे आपले सद्गुरू आपल्या पाठीशी उभे आहेत आणि तेच माझं मानसिक बळ आहे. ब्राह्मण आळीतल्या सर्व ब्राह्मणांनी एकमुखाने निर्णय घेतला होता की ह्या संन्याशांच्या कार्ट्यांचा पूर्णपणे नायनाट करायचा, त्यांना छळून छळून मारायचं. त्यासाठी धर्मसभेने गावकऱ्यांना बोलवलं, त्यांना कटात सामील व्हायला सांगितलं आणि गावकऱ्यांनी या कटात सामील होण्यास दृढ निश्चयी नकार दिला आहे.
गावकरी म्हणाले, विठ्ठल पंतांनी संन्यासाश्रमाचा त्याग करून पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारला म्हणून तुम्ही त्यांना देहांताची शिक्षा दिली आहे. आम्ही विरोध केला नाही, परंतु विठ्ठल पंतांच्या मुलांचा या घटनेशी काय संबंध आहे? ती मुलं निष्पाप आहेत. आम्हाला जी मदत करणं त्यांना शक्य आहे ती सर्व प्रकारची मदत आता आम्ही करू. तुम्ही आमची धर्मकार्य करायची नाकारलीत तर जवळच्या गावात जाऊन आम्ही धर्मकार्य करू. आम्हाला गेल्या वेळेसारखी भीती दाखवू नका. ब्राह्मणांना आश्चर्य वाटलं की हे गावकरी आपल्या विरोधात कसे काय उभे राहिले. तरीही ब्राह्मणांनी निर्णय घेतलाच की मुलांना छळून छळून मारायचं. पैठणहून त्यांनी शुद्धीपत्र आणल्यानंतरच त्यांना आपण समाजात सामील करून घेऊ. परंतु धर्मसभेच्या प्रमुखांनी पत्रात जो मजकूर लिहिला होता तो वाचून पैठणची धर्मसभा त्यांना शुद्धीपत्र द्यायला नाकारतील याची खात्री सगळ्या ब्राह्मणांना झालेली होती. ज्ञानदेव पुन्हा भिक्षा मागायला आज येणार याची खात्री ब्राह्मणांना होती आणि ते सगळ्या सर्व तयारीनिशी सज्ज होते. नित्याप्रमाणे ज्ञानदेव सकाळी भिक्षा फेरीला आले. निवृत्तीनाथांनी सोपानाला सांगितलेला गीतेतला श्लोक त्यांच्या मुखातून पहिल्याच ब्राह्मणाच्या घराच्या प्रांगणात प्रकट झाला. प्रसादे सर्व दुःखाना हानी रस्योसुपपाय पजायते, प्रसन्न चेतसो ह्याशु बुद्धिः पर्यवतिष्ठते. ज्ञानदेवांच्या मुखातला श्लोक पुरा व्हायच्या आतच त्या कुटील वृत्तीच्या नीच ब्राह्मणाने ज्ञानदेवांच्या झोळीत शेण टाकले गाईचं आणि म्हणाला, हा घे प्रसाद. आणि तो हसत सुटला. ज्ञानदेवांनी शांत नजरेने त्या ब्रा दुष्ट ब्राह्मणाकडे पाहिलंय आणि शांत चित्ताने दुसऱ्या ब्राह्मणांच्या अंगणात उभं राहून गीताश्लोक म्हटला. त्यावेळी तो दुसरा ब्राह्मण बाहेर आला. त्यांनी ज्ञानदेवांच्या अंगावर गोमूत्र फेकलंय. ज्ञानदेव प्रसन्नपणे हसलेत. तिसऱ्या ब्राह्मणांच्या दारात उभा राहून परत श्लोक म्हटलाय. त्या ब्राह्मणाने जळलेली लाकडं बंबातून काढली आणि ज्ञानदेवांच्या अंगावर टाकली. ज्ञानदेव हसले. ते माघारी वळले आणि वेशीवर सोपानाची वाट पाहत उभे राहिले. सोपानाच्या खांद्यावरच्या दोन्ही झोळ्या कोरड्या भिक्षेनी गच्च भरलेल्या होत्या. सोपानाने ज्ञानदेवांना वेशीवर उभं राहिलेले पाहिलं आणि तो चटकन ज्ञानदेवांपाशी आला. सोपानाच्या लक्षात आलं, ज्ञानदेवांच्या झोळीत गाईचं शेण आहे, अंगाला गोमूत्राचा वास येतोय, कपाळावर भाजल्याच्या खुणा आहेत, धोतर बराचसं जळलेलं आहे. तरीही ज्ञानदेव शांतपणे आपलीच वाट पाहत उभे होते. सोपानाने ज्ञानदेवांच्या खांद्यावरची झोळी उतरवली, अंगावरल्या उपरणाने ज्ञानदेवांचं अंग पुसलंय आणि तो म्हणालाय, ज्ञानूदादा, तुला खूप त्रास दिला आहे रे या ब्राह्मणांनी.
तरी सुद्धा तू शांतपणे माझी वाट पाहत उभा आहेस. दादा, आज सकाळी आपल्या सद्गुरूंनी सांगितलं की तू शांतीचं मूर्त रूप आहेस. तुझं अवतार कार्य आता सुरू होणार आहे. ज्ञानूदादा, तुझी अथांग शांती पाहून मी विस्मयचकित झालो आहे. ज्ञानदेवांनी सोपानाला प्रेमाने जवळ ओढले आणि म्हणाले, सोपाना, तू जे अवकाश मौन पाळतोस ना तेच मला अतिशय प्रिय आहे. ते मी तुझ्याकडून शिकून घेणार आहे. दोघेही पर्णकुटीत परतले. मुक्ताई वाट पाहतच होती. ज्ञानदेवांना पाहिल्या क्षणीच तिला रडू कोसळले. सोपानांनी तिला सांगितले, मुक्ते, गावातल्या ब्राह्मणांनी आपल्याला छळण्याचा विडाच उचललेला आहे. या खेपेस गावकऱ्यांनी प्राणपणाने विरोध केलेला आहे. तात आणि मायच्या बाबतीतला अन्याय सहन न सहन केल्याने गावकऱ्यांनी या दुष्ट ब्राह्मणांच्या विरोधात जाऊन आपल्याला मदत करायची ठरवलं आहे. आज एका ब्राह्मणाने दादाच्या झोळीत शेण टाकलंय. सोपानांनी ती दा झोळी दाखवतच मुक्ताईला म्हटलंय. मुक्ताई म्हणाले, ज्ञानूदादा, तुझं धोतर कसं रे जळालं? तुझ्या चेहऱ्यावर भाजल्याच्या खुणाही दिसतायत, तरीही तू एवढा शांत कसा रे? ज्ञानदेव काहीच बोलले नाहीत. त्यांनी धोतर बदललं, अंग स्वच्छ केलं आणि ते पिंपळ पारावरती ध्यान करायला बसले. या घटनेमुळे मुक्ताई खूप व्याकुळ झाली आहे. काय करावं तिला समजत नव्हतं. निवृत्तीनाथ शांत होते, सोपाना शांत होता, ज्ञानदेव तर शांतच होते. मुक्ताई मनातनं चरकली होती. दिवस येत होते, जात होते. ज्ञानदेव भिक्षा फेरीच्या वेळी ब्राह्मणाळीत जात होते आणि तऱ्हेतऱ्हेचा अन्याय सहन करीत शांतपणे केवळ ओम नमः शिवायच्या जपात तल्लीन होऊन दिवस काढत होते. त्यांनी मानवी आयुष्यातल्या सुखदुःखांना जाणीवेच्या कक्षेबाहेर केव्हाच टाकून दिलं होतं. प्रसादे सर्व दुःखानाम हा गीताश्लोक ज्ञानदेव प्रत्यक्ष जगत होते. आजचा भाग आपण इथे संपवूयात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.